सगळ्या दुनियाचं करा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही कुठं म्हणलं याचं करू नका आणि त्याचं करू नका. फक्त ते टिकणार आहे का आमचा मूळ प्रश्न आहे, आमच्या भविष्याचा प्रश्न आहे, इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. रात्री मी तेच सांगितलं, कारण साडेचार वाजेपर्यंत इथं कार्यक्रम झाला आणि साडेचार ते पावणे सहा वाजेपर्यंत सरकारचे प्रतिनिधी आले होते, त्यांच्याशी पावणे सहा वाजेपर्यंत चर्चा झाली. त्यामुळे त्यांनाही आम्ही तेच सांगितलं की चोपन्न लाख नोंदी आहेत, त्या परिवार, त्यांचा जो परिवार आहे त्या परिवारालाही मिळालं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश आला पाहिजे. यासाठी चर्चा झाली. आता गेलेत माघारी, सांगतो म्हणे, विचारतो सरकारला पुन्हा येऊन.
पाटील, अजून मैदानच परवानगी दिलेली नाही आणखी. आता दोन दिवसावर आलंय असं.
आम्ही कायद्याचा सन्मान केलेला आहे दादा, आम्ही अर्ज केलेला आहे, आम्ही कायद्याच्या नियमाच्या पुढे जात नाहीत. सरकारनं मराठ्यांना वेठीस धरायला नाही पाहिजे आणि परवानगी तर द्यायलाच पाहिजे. नाही दिली तरी मी बसणार आहे आणि दिली तरी बसणार आणि नाही दिली तरी मग बसणार.
शिष्टमंडळ परत कधी येणार आहे का?
हा.
रात्री जे लोक आले होते त्यांनी काय निरोप दिला, नंतर कधी येतो, त्याच्यामध्ये कोण कोण होतं, त्यांची नावं सांगता येतील तुम्हाला?
विभागीय आयुक्त मराठवाड्याचे ते होते आणि दोन कन कलेक्टर होते वाटतं, बहुतेक कलेक्टर साहेब त्यांच्यासोबत सरकारच्या वतीनं आलेले होते ते, आणि ते चर्चा केली. परंतु चर्चा आपलीच जी आहे त्याच्यावर ठाम आहेत. आपण आपण बदलणार नाहीत. आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो, त्यांना स्पष्ट सांगितलं.
त्यांचं त्यांचं काय म्हणणं होतं त्यांचं काय म्हणणं होतं?
परत कधी येतो म्हणलेत काय?
तेच आता सरकारला जाऊन लगेच सांगतो, म्हणजे मुख्यमंत्री साहेबाशी किंवा दोन उपमुख्यमंत्री साहेबाशी कोणाशी चर्चा करतात मला नाही माहित, पण मुख्यमंत्री साहेबाशी करणार लगेच असं त्यांनी सांगितलं. काय करतील तो मराठ्यांचा विजय होईल, नाहीतर आम्ही मुंबईकडे निघालोतच.
आज चर्चा.